नूतन खासदार धैर्यशील मोहितेपाटील यांचा सत्कार. काल 19 जुलै रोजी अक्षदा मंगल कार्यालय, माळशिरस येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहितेपाटील यांचा सत्कार सोहळा, त्याचसोबत माळशिरस तालुक्यातील जनतेचे आमदार उत्तमराव जानकर, मानखटावचे ज्येष्ठ नेते संधी अधिकारी प्रभाकरजी देशमुख, सातारा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिलजी देसाई, सांगोला तालुक्याचे युवा नेते बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश युवा सरचिटणीस अभयसिंह जगताप व माळशिरस तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी आयोजकाच्या वतीने उत्तमराव जानकर यांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी त्यांनी आपले लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत विचार व्यक्त केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या ठिकाणी केलेलं आहे, चांगलंच केलेलं आहे. त्यालाही काम ओव्हरलोड होत आहे. आता यायला वेळ देऊन सुद्धा 3 तास झालं, त्यामुळं त्यांचं काम वाटून घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये तेही काम आपण.